या युवायामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती मैदानामध्ये उतरणारे आपले नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, मंचावर बसलेले सर्व आपण सन्माननीय महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामधून आलेले नेतेगण आणि या शिबिराच्या निमित्तानं गावगाड्यामध्ये जिल्हा पातळीवरती काम करणारे सर्व मान्यवर मित्रांनो, माझी ओळखच अशी करून दिली. माझा विषय मी दुसरा घेऊन आलो होतो, पण खरोखर 23 जानेवारी 2024 ला मी माझ्या आमदारकीचा राजीनामा दिला. मी दिल्लीला गेलो होतो आणि निवडणूक आयोगाला विचारलं होतं की हे महाराष्ट्रामध्ये जसं घडलेलं आहे तसं माझ्याही मतदारसंघामध्ये मी 1,21,000 इतक्या मताच्या फरकानं निवडून यायला पाहिजे. त्याच्या अगोदर थोडी दुरुस्ती करतो, म्हणजे तुम्हाला माहिती असावी म्हणून सांगतो. मी माझ्या आयुष्यामध्ये एकूण 42 निवडणुका लढलोय, आमचे खासदार साहेब आहेत, आणि 36 निवडणुका मी पराभूत झालोय. पण मी कधी निवडणूक आयोगाच्या निवडणूक प्रक्रियेच्या विरोधामध्ये कधी ब्र शब्द काढला नाही. आज जेही राहुल गांधी साहेबांनी देशभरामध्ये वोट चोरीच्या विषयानं, कारण जसा संपूर्ण महाराष्ट्र संभ्रमामध्ये होता तसाच देश सुद्धा या प्रश्नामध्ये नक्कीच कल एका बाजूचे होते.